श्रावण म्हणला की वेगवेगळ्या देवतांचे आपल्याला मंदिर आठवतं, खास करून शंकराचं. तर अशाच एका रम्य शंकराच्या निवासस्थानी आपण जाणार आहोत. नाव आहे केदारगुडा. तर चला तर मग माझ्यासोबत. निसर्गाने हिरवी चादर पांघरलेली, आजूबाजूला झाडांची रास असलेली, वळणावळणाचा रस्ता घेत असलेला जो रस्ता होता त्या रस्त्यावरून आम्ही निघालो सकाळी 9 वाजता. हळूहळू जात वातावरणामध्ये ओलावा, सगळीकडे थंड अशी हवा आणि सूर्याचं सुद्धा दर्शन न होता अगदी रम्य असं सुगंधित पानांचा वास, मातीचा वास, या सुगंधी वातावरणामध्ये आम्ही निघालो केदारगुडाच्या दर्शनाला. सकाळचं वातावरण आणि पावसांची रास यांचं संगम अतिशय सुंदरच होतं आणि अगदी 2 तासाच्या आत आम्ही केदारगडाला पोहोचलो. अतिशय रम्य असं निसर्गांमध्ये वसलेलं, निसर्गाची साक्ष असलेलं हे केदारगुडा तुम्हालाही आवडेल. नक्कीच तुम्ही एकदा तरी या निसर्गरम्य शिवालयामध्ये जाऊन शंकराचं दर्शन घ्या, महादेवाचं दर्शन घ्या. निसर्ग सर्वांना कोणाला आवडत नाही, सर्वांनाच आवडतो. आणि त्या निसर्गाच्या सानिध्यात आपलं मन प्रसन्न करण्यासाठी, आपल्या वेदना नाहीशा करण्यासाठी हळूहळू आम्ही निघालो आणि अगदी दुपारच्या सुमाराला आम्ही पोहोचलो केदारगुडाला. पाहतायत ना, मंदिर म्हणलं की त्याच्या आजूबाजूला असते अनेक दुकानांची रास, त्यामध्ये विविध खेळणी, प्रसादासाठी बांगड्या, भंडारा महादेवाचं मंदिर असल्यामुळं, आणि त्याचप्रमाणे नारळ, बेल, धोत्र्याची फुलं आणि अशा अनेक फुलांनी भरलेली ही दुकानं. तो प्रसाद घेऊन आम्ही निघालो केदारगुडाच्या मंदिरामध्ये. हेमाडपंथी आजूबाजूला निसर्ग असलेल्या या निसर्गामध्ये हे मंदिर अतिशय सुंदर असं दिसत होतं. एका बाजूला घनदाट जंगल आणि दुसऱ्या बाजूला म्हातारी आणि लहान मुलांसाठी केलेली ही जागा. आकर्षक बाक, जेणेकरून दूरदूरून आलेले जे वृद्ध मंडळी आहेत, लहान मुलं आहेत, त्यांनी थकून न जाता या दर्शनाचा आस्वाद घ्यावा, भक्तिभावाने प्रार्थना करावी आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी भक्तिमय वातावरण करावं, यासाठी हे बाक इथं ठेवलेले आहेत.
चिरेबंदी दगडांमध्ये हे वसलेलं केदारगुड्याचं शिवालय तुम्ही जर पाहताल ना तर अतिशय सुंदर असं आहे. श्रावण महिना असल्यामुळं भक्तांची खूप रांग होती. आजूबाजूंच्या छोट्या छोट्या देवांना शेंदूर फासला गेलं होतं आणि असंच हर हर महादेव या नामघोषाने प्रत्येक भाविक कितीही गर्दी असली तरी उत्सुकतेनं हळूहळू पुढे जात होती. मंदिरापर्यंत आल्यानंतर आम्हालाही उत्सुकता लागली की हे मंदिर कसं असेल. आजूबाजूचा परिसर तर अतिशय सुंदर होता, प्रसन्न होता. जय श्रीराम हे प्रवेशद्वाराजवळ लिहिलेलं हे मंदिर आणि मंदिर अगदी छोटंसं होतं, जरी त्याचा आवारा खूप मोठा असला तरी. आणि त्याचं जे मंदिरांचा दरवाजा जो होता, प्रवेशद्वार अतिशय छोटा आणि खोलगट होता. त्या मंदिरातून फार फार तर एक किंवा दोन व्यक्तीच मध्ये प्रवेश करू शकत होता. अशा गर्दीतून आम्ही पुढे निघालो आणि निघताच एक मोठ्या नंदीचं दर्शन झालं. महादेवाच्या आधी नंदीचं दर्शन होतं हे तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. त्याचप्रमाणे बाहेर शंकर पार्वतीचा फोटो ठेवलेला होता. नंदीचं आणि त्या फोटोचं दर्शन घेत आम्ही मुख्य मंदिरामध्ये निघालो. खूप गर्दी असल्यामुळे आम्हाला त्याची शूटिंग घेता आली नाही. आणि मंदिराच्या बाहेर आल्यानंतर दगडी पायऱ्यांची रास होती. हळूहळू ते दगडी पायरे चढत आम्ही अन्नछत्राकडे जाऊ लागलो. पाहतायत ना, या दगडी पायऱ्यांवर हिरवीगार चटई टाकली होती की जेणेकरून उन्हाळ्यामध्ये सुद्धा भक्तांना त्रास होऊ नये, त्या उन्हाचे चटके त्यांना बसू नयेत. मधल्या महादेवाचं दर्शन जर गर्दीमुळं नाही झालं असेल तर या अन्नछत्राच्या बाहेरसुद्धा एक महादेवाचं मंदिर आहे आणि त्याचबरोबर त्याच्यासमोर एक दुर्गा देवीचं असे अतिशय सुंदर असं मंदिर आहे. तिथला परिसर हा स्वच्छ आणि सुगंधित वातावरणामध्ये प्रसन्न असा आहे. आणि एवढं केदारगुड्याचं दर्शन घेऊन आम्ही परत निसर्गरम्यामध्ये परतीचा प्रवास सुरू केला. धन्यवाद.